मित्रांनो, आपलं स्वतःचं एक चांगलं असं पक्कं घर असावं हे आपलं सर्वांचं एक स्वप्न असतं. परंतु मित्रांनो, आपलं हे स्वप्न पूर्ण होत नाही. यासाठी बऱ्याच काही गोष्टी कारणीभूत असतात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक बाब. परंतु मित्रांनो, आपलं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारत सरकार PM आवास gharkul yojana 2025 घेऊन आलेलं आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे आपल्या Multiple Info या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओला पुढे सुरू करण्या अगोदर आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेणार आहोत की PM आवास gharkul yojana या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात पहिलं जे डॉक्युमेंट आहे ते तुमचं ओळख प्रमाणपत्र. ओळख प्रमाणपत्रामध्ये तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स या तिघांपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. तर यापुढचं एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे तुमचं ॲड्रेस प्रूफ, म्हणजे तुमचा पत्त्याचा पुरावा. मित्रांनो, ॲड्रेस प्रूफसाठी तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं रेशन कार्ड, तुमचं लाईट बिल, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स किंवा तुमचे इतर जे फोन बिल वगैरे असतील त्यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट असणे तुम्हाला आवश्यक आहे. जर तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायासाठी ॲड्रेस प्रूफमध्ये तुमच्याकडे तुमच्या दुकानाचं पॅन कार्ड, त्याच्यानंतर तुमचं जे विक्री कर म्हणजे GST certificate आणि तुमच्या दुकानाचं आस्थापना नोंदणी प्रमाणपत्र असेल ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट. इन्कम सर्टिफिकेटमध्ये तुमच्याकडे तुमचं जर तुम्ही पगारदार असाल तर तुमचे मागील 6 महिन्यांचे बँक स्टेटमेंट किंवा तुमचं ITR प्रमाणपत्र किंवा फॉर्म 16 यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जर मित्रांनो तुम्ही स्वयंरोजगार असाल तर तुम्हाला फक्त तुमच्या बँकेचे 6 महिन्याचे मागील 6 महिन्यांचे जे बँक स्टेटमेंट आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. आता पुढचं एक महत्त्वाचं डॉक्युमेंट असणार आहे ते म्हणजे तुमचे मालमत्तेचे कागदपत्र. आता मालमत्तेच्या कागदपत्रांमध्ये तुमच्याकडे विक्रीसाठीच्या कराराची प्रत असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण साखळी मालमत्तेच्या कागदपत्रांची प्रत, त्यामध्ये देयक पावतीची प्रत आणि वाटप पत्राची प्रत तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर इतर डॉक्युमेंटमध्ये तुमचं विवाहाचं सर्टिफिकेट, जर तुमचं लग्न झालं असेल तर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट किंवा अर्जदार जर विधवा असेल तर त्यांच्या जोडीदाराच्या मृत्यूचे प्रमाणपत्र इथे जोडणे तुम्हाला आवश्यक असणार आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की PMAY या योजनेसाठी जे ग्रामीण आणि शहरी दस्तऐवज कोणते असणार आहेत, त्यामध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत ते आपण आता बघूयात. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला ओळखीचा पुरावा म्हणून तुमचं आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमचा बँक खात्याचा तपशील तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्हाला स्वच्छ भारत मिशन याचा जो क्रमांक असतो तो असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. त्याच्यानंतर मनरेगा जॉब क्रमांक असतो ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर लाभार्थी आणि त्याच्या कुटुंबातील इतर कोणत्याही व्यक्तीचं स्वतःचं पक्कं घर नसल्याचे जे प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे.
तर आता आपण पुढे जाणून घेणार आहोत की या PM आवास घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे कोणती पात्रता असणे आवश्यक आहे आणि त्याचे कोणते कोणते निकष आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात पहिली पात्रता जी आहे की अर्जदाराचे भारतात कोणतेही घर नसावे. म्हणजेच अर्जदाराचे भारतात कोणत्याही ठिकाणी पक्के घर नसेल तर तो अर्जदार PM आवास घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला 2 नंबरवर जी निकष आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की अर्जदाराला भारतात मालमत्ता खरेदी करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे सरकारी अनुदान मिळाले नसावे. त्यानंतरचे निकष आहे की अर्जदार LIG, EWS आणि MIG यापैकी कोणत्या तरी एका गटाचा भाग असणे आवश्यक आहे. आता याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर EWS म्हणजे इकॉनॉमिकली विकर ग्रुप, म्हणजेच आर्थिकदृष्ट्या कमकुवत ग्रुप. त्याच्यामध्ये जर तुमचे उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही EWS या कॅटेगरीमध्ये मोडले जाऊ शकता. त्याच्यानंतर LIG म्हणजेच कमी उत्पन्न गट, जर तुमचे वार्षिक उत्पन्न 6 लाख रुपयांपेक्षा जर कमी असेल तर तुम्ही LIG या कॅटेगरीमध्ये मोडले जातात. त्याच्यानंतर पुढचा ग्रुप येतो MIG म्हणजेच मीडियम उत्पन्न ग्रुप, म्हणजेच मध्यम उत्पन्न गट. यामध्ये तुमचे वार्षिक उत्पन्न 12 लाख किंवा 18 लाखच्या आतमध्ये असणे आवश्यक आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की PM Awas Yojana यांची लाभार्थी श्रेणी कशा पद्धतीने ठरवली जाते. तर यामध्ये EWS ला तुमचे उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. LIG साठी तुमचे उत्पन्न 3 लाख ते 6 लाख याच्या दरम्यान असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर MIG 1 आणि MIG 2 मध्ये तुमचे उत्पन्न 6 लाख ते 12 लाख आणि 12 लाख ते 18 लाख यापेक्षा कमी असणे आवश्यक असणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की PM आवास घरकुल योजनेसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत आणि त्याची पात्रता काय आहे आणि त्याचे निकष कोणते कोणते आहेत. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. जर अजूनही तुम्हाला या योजनेबद्दल काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट करा, आम्ही तुमच्या कमेंटला 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.